आडगाव पोलीस ठाण्यात दाखल अवैध सावकारी आणि धमकी प्रकरणी ठाकरे शिवसेनेचे माजी विधानसभा संघटक विशाल सुभाषराव कदम, वय वर्ष चाळीस, व्यवसाय खरेदी विक्री, राहणार स्वामी दर्शन बंगला, गुलमोहर नगर, म्हसरूळ, नाशिक आणि त्याचा साथीदार अमित मधुकर पाटील, वय वर्ष एकतीस, व्यवसाय हॉटेल चालक, राहणार अश्विन निवास बंगला क्रमांक ऐंशी, धात्रक फाटा, पंचवटी, नाशिक या दोघांना आडगाव पोलिसांनी अटक केली आहे. सदर गुन्हा सारिका विजय शिरोडे, राहणार सनराईज रेसिडेन्सी, अमृतधाम, पंचवटी, नाशिक यांच्या फिर्यादीवरून दाखल आहे. दोन्ही आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून तपास पथकानं त्यांना तपासाकामी आणि घटनास्थळ पाहणीसाठी नेले असता त्यांनी स्वतःहून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशी नारेबाजी केली.
नाशिक जिल्हा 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 नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला. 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 कायद्याचा बालेकिल्ला.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.